Surat Chennai greenfield express highway शेतकरी शेतकरी संघर्ष समितीचे महारुद्र जाधव हे आपल्यासोबत आहेत. ते आता त्यांची भूमिका मांडतील. नेमकी ही शेतकरी संघर्ष समिती तुम्ही कशासाठी स्थापन केली?
नमस्कार, मी Maharudra Jadhav, Surat Chennai greenfield express highway शेतकरी संघर्ष समिती. गेली तीन वर्षापूर्वी या ज्यावेळेस सुरत चेन्नईचा जो बोलबाला झाला आणि शेतकऱ्यांना यामध्ये जी शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत त्याच्यामध्ये न्याय हक्काने शेतकऱ्यांना जमिनीची जो मावेजा मिळाला पाहिजे तो ना मा मावेजा मिळत असताना जी शेतकऱ्यांच्या अडचणी निर्माण होत आहेत, तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या सर्व इतनभूत अडच अडचणीचं निवारण करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र लेवलवरती एक शेतकऱ्यांची समिती स्थापन केली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सोलापूर, धाराशिव, बीड, नगर, नाशिक या जिल्ह्याचा समावेश आहे. आणि या शेतकरी समितीनं जे आज काम चालू केलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. परंतु शेतकऱ्यांना जो मावेजा मिळणार आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या अडचणी आहेत आणि शेतकऱ्याला मावेजा ज्या जमिनीचा सध्याचा जो बाजारभाव आहे तेवढाही मावेजा मिळत नाही. शेतकऱ्यांची खूप मोठी खतखत आहे. या संदर्भामध्ये आम्ही सोलापूर येथे भूमिपुत्र परिषद आय परिषदेचं आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या सात जुलैला ही भूमिपुत्र परिषद आम्ही घेत आहोत. त्याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सुरत चेन्नई ग्रीनफील्ड हायवे पीडित शेतकरी एकत्रित येणार आहेत.
या भूमिपुत्र परिषदेचे आयोजन कशासाठी केले नेमकं?
तेच म्हणजे की आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या एक पाच जिल्ह्यामधून हा हायवे जात आहे. मग हायवे जात असताना की शेतकऱ्यांनी ज्या मागण्या शेतकऱ्यांच्या होत्या ही शेतकरी प्रत्येक शेतकरी हा वेगवेगळ्या वळणावर आणि वेगवेगळ्या टप्प्यावर होता. म्हणजे उदाहरणार्थ सोलापूरमधल्या शेतकऱ्यांचं भूसंपादन झालेलं आहे, धाराशिवमधल्या शेतकऱ्यांचे आवार्ड एकतर भ्रमित केला जातोय आणि भ्रमित केलेला शेतकरी कसा ह्या महामार्गाच्या जाळ्यात पाडला जाईल आणि त्याचे पैसे उचलले जाईल यावर हुंकर म्हणजे यावरचा जो हुंकार आहे ह्या अर्थानं आम्ही या भूमिपुत्र परिषदेमध्ये सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातून जमणाऱ्या शेतकऱ्यांचा जो हुंकार आहे तो हा आम्ही दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठी ही भूमिपुत्र परिषद आम्ही घेत आहे. आणि याच्यामध्ये आम्ही ठराव घेणार आहे या परिषदेचा आणि हा ठराव पंतप्रधान कार्यालय, गडकरींच्या कार्यालयाला, महाराष्ट्र शासनाच्या महामार्गाच्या सचिवांना ह्यांना सगळ्यांना हा ठराव पाठवणार आहे. या ठराव हा जो हे जी परिषद आहे हे परिषद खऱ्या अर्थानं ऐतिहासिक परिषद होणार आहे. सांगायचं कारण म्हणजे की जी सोलापूर जी भूमी आहे, क्रांतिकारकाची भूमी आहे, म्हणजे देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर सोलापूर स्वतंत्र झालं होतं, त्याच अर्थाने आम्ही या सोलापूरच्या चार हुतात्म्यांच्या नगरीमध्ये ही भूमिपुत्र परिषद ठेवलेली आहे. आणि निश्चितच या भूमिपुत्र परिषदेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकऱ्यांचे प्रतिनिधी येणार आहेत. अनेक प्रतिनिधींचा आम्ही तिथे सन्मान पण करणार आहोत. त्याचबरोबर की धाराशिव जिल्हा हा सगळ्यात अगोदर या दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यावरती म्हणजे प्री भूसंपादन होण्याच्या अगोदर कोर्टात दाखल झालेला आहे. ही अशी ही धाराशिवची लढाऊ भूमी ही सोलापूरच्या जवळ आहे. दोनशे एकवीस शेतकऱ्यांनी हायकोर्टामध्ये जाऊन न्याय मिळवला आहे. त्याच्यामध्ये थेट वाटाघाटीचं भूसंपादन माननीय हायकोर्टाने दिलेलं आहे. ह्या सर्वांचा उहापोह शेतकऱ्यांची पुढे भविष्यातली दिशा काय असेल? आज शेतकरी जो रोड जाण्याच्या अगोदर उड्या मारत होता, जो त्यांना जे चंदेरी स्वप्न पडत होते, ती सगळी स्वप्न आज तर धुळीला मिळालेलीच आहेत. आज शेतकरी फक्त एकाच टप्प्यावरती म्हणजे मावेजाच्याच टप्प्यावरती लढणार लढत आहे. याच्या पुढे अनेक प्रश्न बिकट आहेत की जेणेकरून आज जसा समृद्धीचा विषय गाजतो आहे, समृद्धी शेजारची गावं प्रदूषणानं हैराण आहेत, तिथं पाणी ऍक्सिडेंटनी त्रस्त आहेत, काही काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठल्यामुळे तिथल्या जमिनी नापीक होण्याची चिन्ह दिसत आहेत. आणि तसंच ह्या सुरत चेन्नईमध्ये पण होणार आहे की काही बऱ्याचशा गावांना जे त्यांचा पाण्याचा प्रवाह बदलणार आहे, त्याचबरोबर पर्यावरणाची समस्या आहे, त्याचबरोबर सगळ्यात मोठा मोठी समस्या साहेब की या सुरत चेन्नईच्या रोडला सर्व्हिस रोड नाही. मग हा सर्व्हिस रोड नसल्यामुळे की त्या गावची जी अवस्था होणार आहे आणि त्या गावातले दोन पार्ट पडणार आहेत, दोन डिवायडेशन होणार आहेत, म्हणजे एक गाव पूर्व एक पश्चिम गाव होणार. त्या दोन्ही गावामधल्या ज्या याच्यामध्ये शेतकऱ्यांनी जमीन कशी कसायची हे पण मोठे प्रॉब्लेम आहेत. आणि हे प्रॉब्लेम सगळे आयरनीवर येण्याच्या अगोदर आपण या परिषदेमध्ये मांडणार आहे. आणि या परिषदेचा जो हुंकार आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा जो हुंकार आहे, जी तळमळ आहे, जी वेदना आहे, या परिषदेमध्ये उमटणार आहे. का तर आज शेतकऱ्यांच्या जमिनी जर तीन साडेतीन लाख रुपयाच्या जमिनी जर तीन तीन साडेतीन लाख रुपयांनी जमिनी जर शेतकऱ्यांच्या घेतल्या जात आहे तर मार्केटला त्या जमिनीची किंमत मार्केटला आज पंचवीस ते तीस लाख रुपये आहे. मग शेतकरी या भूसंपादनामध्ये नागडा होतोय आणि मग ह्या नागडा होणाऱ्या म्हणजे नागडा करणाऱ्या सरकारला ही परिषद निश्चित धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही शेतकऱ्याशी संपर्क साधलाय का या परिषदेच्या?
या परिषदेच्या निमित्ताने आम्ही गेली एक महिना झालं शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या समस्या आम्ही घेतोय. का तर रोड हो रोडची जी ज्यावेळेस म्हणजे थ्री ए झालं होतं किंवा रोड होणार आहे ही अधिसूचना झाल्यानंतरची जी शेतकऱ्यांची जी चित्रण होतं चेहऱ्यावरचं आणि आजचा शेतकरी जो बघितला जातो एक दोन वर्षानंतरचा, त्यावेळेस जे शेतकऱ्यांचं आज शेतकरी इतका निराश आहे की ही जमीन तर जातीयच, पण त्याच्याबरोबर भूसंपादनामध्ये पैसे सुद्धा नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या हातावर कुठंतरी एखाद्या आपला एक चमच्याभर खीर ठेवून मम म्हणण्याची वेळ आज शेतकऱ्यांच्या वर आलेली आहे. आणि याच्यामध्ये अनेक युवक माझ्यापाशी अक्षरशः रडलेच आहेत. उन्हाळ्यामध्ये माझं लग्न होणार होतं आणि लग्न होणारं लग्न या भूसंपादनामुळे आता माझी जमीन जाते, तर जमीन जा गेल्यानंतर जे मला पैसे मिळणार होते ते पैसे पण साहेब मिळत नाही. माझी दीड एकर जमीन गेली, त्या दीड एकर जमिनीला लागून दुसरी जमीन पण मिळू शकत नाही. अशी परिस्थिती झाल्यामुळे माझं लग्न सुद्धा थांबलंय. असे बरेचसे शेतकऱ्यांची मुलं अगदी रडून दाखवत आहेत. तर अशा सर्व अनेक अनेक म्हणजे या छोट्याशा वेळेमध्ये अनेक घटनांचा उहापोह, अनेक वेदनांचा उहापोह, अनेक शेतकऱ्यांच्या समस्यांचा उहापोह, अशा फार म्हणजे तिथून म्हणजे सोलापूर ते नाशिकपर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांच्या वेदना इथं या परिषदेमध्ये समजणार आहेत. अशा आशयाने ही परिषद आम्ही घेत आहेत. निश्चित ही परिषद यशस्वी होईल आणि आपल्या Ternecha chava या मीडियानं, या तुमच्या चॅनलने आम्हाला काही वेळ उपलब्ध करून दिला, त्यांचाही या आजच्या या शेतकरी दिनानिमित्त सर्वांचा धन्यवाद मानतो आणि शेतकरी दिनानिमित्त सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेस हायवेचे शेतकरी संघर्ष समितीचे महारुद्र जाधव. यांनी तळमळीने शेतकऱ्यासाठी भूमिका मांडली. ही परिषद निश्चितच यशस्वी होणार या Ternecha chavaच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो मी.
Thank you. धन्यवाद.